नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे सुंठवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जन्माष्टमीला हा प्रसाद म्हणून केला जातो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे दोन ते तीन वाटे मी खोबरे खिसून घेतलेले आहे, पन्नास ग्रॅम ही खारीक घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम हे बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे अंदाजे हे मी पिस्ता घेतलेले आहेत. तुमच्याकडे काजू असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत आणि एकदम छोटीशी वाटी इथे मी साखर, खडी साखर आणि साखर घेतलेली आहे. आणि सुंठवड्यामधली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंठ पावडर आणि थोडीशी वेलदोडी पूड घेतलेली आहे मी. तर आता सर्वप्रथम आपल्याला बदाम हे थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे इतपत भाजून घ्यायचे आहेत की थोडेसे त्यातला जे ओलसरपणा वगैरे असतो, मॉइश्चरपणा, तो निघून जावा यासाठी हे थोडेसे आपल्याला गरम करून घ्यायचं आहेत. तुम्हाला असा जरी सुंठवडा खाण्यासाठी जरी करायचा असेल तर महिनाभर आरामात हा सुंठवडा टिकतो अशा प्रकारे केलात तर. तर बदाम हे थोडेसे मी दोन ते तीन मिनटं हे भाजून घेतलेले आहेत. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर यातच मी पिस्तेसुद्धा अशाच प्रकारे थोडे भाजणार आहे. सगळे पदार्थ हे वेगवेगळे भाजून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. तर अशा प्रकारेच मी पिस्तेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. तर त्यामध्येच आता आपण खारीक ही भाजून घेणार आहे. थोडीशी गरम करून घ्यायची म्हणजे काय होतं, खारीक ही आपली पटकन मिक्सरला बारीक होते. त्याऐवजी तुम्ही इथे खारीक पावडरसुद्धा वापरू शकता, तीसुद्धा चांगली मार्केटमध्ये भेटते. तर अशा प्रकारे मी खारीकसुद्धा ही थोडीशी अशी गरम करून घेतलेली आहे, जास्त गरम करून घेतलेली नाही, नाहीतर करपट करपट आपला सुंठवडा होईल. यासाठी थोडीशीच इथे मी भाजून घेतलेले आहेत. आता यामध्येच मी थोडेसे मनुके हे थोडेसेच गरम करून घेणार आहे, जास्त गरम करून घेणार नाही. फक्त तव्यामध्ये टाकलेत आणि काढून घेतलेले आहेत बाजूला. आता त्यात थोडंसं आपण खोबरं गरम करून घेऊयात. मी ते तूप वगैरे अजिबात वापरलेलं नाही, कारण की सुंठवडा करताना तूप वगैरे वापरायचं नाही, नाहीतर आपला सुंठवडा हा ओलसर होऊ शकतो. यासाठी ते मी सुकंच खोबरं हे भाजणार आहे. थोडंसं भाजताना एक काळजी घ्यायची, कारण की तवा वगैरे जास्त गरम वगैरे असल्यामुळे खोबरे जे आहे ते आपले एकदम असे करपू शकते आणि करपट सुंठवडा होईल. त्यामुळे आपल्याला हे एकसारखं असं उलथन हलवत राहायचं आहे. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर प्रसादासाठी जर करणार असाल तर नाही भाजलं तरी चालतं, पण जास्त दिवस किंवा मुलांना जरी स्टोअर करून वगैरे ठेवणार असाल तर महिनाभर हे आरामात टिकतं. त्यासाठी हे खोबरं हे भाजून घेणं फार गरजेचं असतं. त्यामुळे मी तर थोडंसं भाजून घेतलेलं आहे, कारण की जन्माष्टमीच्या निमित्तानं का होईना पण हे मुलांना खाण्यासाठी उपयोगी आहे. खूप फायदेमंद असतं हे सुंठवडा खाणेसुद्धा या दिवसामध्ये. त्यामुळे मी तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेला आहे. तर आता खोबरं हे साईडला ठेवलेलं आहे थोडंसं गार होण्यासाठी. तोपर्यंत इथे मी बदाम आणि जे पिस्ते आहेत ते बारीक करून घेणार आहे.
तुम्हाला जर जास्त तुम्ही काजू वापरणार असाल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता, त्याने सुद्धा चव आपल्या सुंठवड्याला खूप छान येते. तर जसे आपण बदाम भाजून घेतले तसेच हे आपल्याला काजूसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी ब पावडर करून घेणार आहे पिस्त्याची आणि बदामाची. तर आता बदाम आणि पिस्ता बारीक करताना एकदम असे जाडसर बारीक करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे दाताखाली आले की खूप छान लागते. तर जन्माष्टमीच्या निमित्तानं का होईना पण हा सुंठवडा केला जातो नेहमी, त्यामुळे हा करतानासुद्धा व्यवस्थित केला की मुलंसुद्धा आपली चार दिवस आरामात खातात. त्यामुळे मी थोडीशी जास्त क्वांटिटीचा बनवलेला आहे. तर खारीकसुद्धा आपल्याला अशीच बारीक करून घ्यायची आहे. तर आता खा खारीक ही आपली थोडीशी ओलसर आहे, त्यामुळे इथे मिक्सरचं भांडं आपलं खराब होणार नाही, मोठीच ठेवलेली आहे. जर जास्त कठीण वगैरे खारकांचे सुद्धा भरपूर प्रकार असतात, जास्त कठीण वगैरे असेल तर एकदम अशी बारीक करून घ्यायची खारीक आणि मगच मिक्सरला वाटण करून घ्यायचं आणि त्यासोबत साखर जी असते ती बारीक करून घ्यायची, म्हणजे खारीक आपली व्यवस्थित बारीक होते. तर इथं आता मी खारीकसुद्धा बारीक करून घेतलेली आहे आणि त्यासोबत आता साखरसुद्धा बारीक करणार आहे. त्यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा वेलदोडे पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर टाकलेले आहे. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर तुम्ही सुंठेचा तुकडा यातच टाकायचा आणि एका चाळणीने चाळून घ्यायचा, कारण की इथे मी सुंठ पावडर वापरलेले आहे त्यामुळे चाळण्याची काहीच गरज नाही. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे आणि चमच्याने जर एकत्र होत नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा ही पावडर आणि जे आपण सुके मेवे घेतले होते ते एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या सुंठवड्याला एक छान अशी चव येते. तर इथे जवळजवळ माझा सुंठवडा होत आलेला आहे. इथे साखर आपण थोडीशीच वापरलेली आहे, कारण की आपण ह्यामध्ये खारीक घातलेली आहे, त्यामुळे सुंठवडा आपला गोड होतो. त्यामुळे इथे साखर थोडीशी कमी वापरायची आहे आपल्याला. आता लास्टला मी यामध्ये मनुके टाकलेले आहेत. आता इथे परफेक्ट आपला हा सुंठवडा झालेला आहे. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर तुम्ही इथे गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. तर इथे ब जवळजवळ हा मोठा बाउल भरून हा सुंठवडा झालेला आहे. या जन्माष्टमीला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे पाहू शकताय आपला हा सुंठवडा तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.